मंगळवेढा येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजित उत्सवाचा शुभारंभ मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते उत्साहात झाला सोलापूर दौऱ्यावर आलेल्या जरांगे यांनी राज्य आणि देशवासियांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या एकोणीस फेब्रुवारीपर्यंत हा उत्सव सुरू राहणार असून सूर्योदयावेळी शिवनेरी गडावर जाऊन अभिवादन करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला दिवंगत अजित पवार यांच्या अपघात प्रकरणावर बोलताना जरांगे यांनी सावध भूमिका घेतली पूर्ण माहिती नसताना भाष्य करणे योग्य नाही मात्र शंका असल्यास सखोल चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली तसेच अजय महाराज बारस्कर यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या दाव्याबाबत न्यायालयावर पूर्ण विश्वास असल्याचे त्यांनी स्पष्ट केले अंतरवाली सराटी येथील शिवजयंती कार्यक्रम पार्किंग आणि गर्दीच्या कारणास्तव रद्द केल्याचे सांगत त्यांनी कार्यकर्त्यांना संयम पाळण्याचे आवाहन केले एकोणीस फेब्रुवारी नंतर मराठा सेवक यंत्रणा पुन्हा सक्रिय करून गरिबांच्या प्रश्नांसाठी लढा अधिक तीव्र करण्याचा इशाराही त्यांनी दिला मंगळवेड्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या शिवजयंतीच्या निमित्तानं त्या निमित्तानं आज हा उद्घाटन पहिलं आहे एकोणीस फेब्रुवारी पर्यंत तो कार्यक्रम चालणार आहे त्या चाललोय तुम्हालाही आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या देशभरातल्या सगळ्या जनतेला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो दादा अजित अजितदा जो अपघात झाला तो अपघात नसून पाहत आहे असं रोहित पवारांनी काल सविस्तर पत्रकार परिषद म्हणून सांगितलेले आहे आपल्या या संदर्भातलं काही आकलन आहे आपल्याला काही माहिती या संदर्भात आहे आणि रोहित पवारांच्या या मागणीकडे किंवा त्यांनी चौकशी मागणी केली त्याला कशा पद्धतीने पाठिंबा आता ते काय त्याबद्दल आपण नाही सांगू शकत बोलायचंय म्हणून बोलायचं असं करायला गेलं तर संवेदनशील गोष्टीला एखाद्या विषयाला माहित नसताना आपण त्याच्यावरती काय बोलू नये परंतु जर त्यांना काही शंका असेल तर चौकशी व्हायलाच पाहिजे ना दादा एक चांगला माणूस होते तर ती चौकशी व्हायला पाहिजे

आणि हा बलात्कारी आहे हा व्याभिचारी आहे आणि त्या विरोधात ते पोलीस स्टेशनला गेले पोलिसांनी दखल नाही घेतली म्हणून ते कोर्टातून त्यांनी आपल्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि कोर्टाने आपल्याला समन्स काढलं होतं दहा तारखेचं मात्र त्या समन्सला आपण नाही न्यायदेवत आमचा विश्वास आहे ना न्यायदेवता आम्हाला न्याय देईन ना काय तुम्हाला माहित नाही तर कोण येईन काय असं कोणी जाऊ द्या ते विषयाला काय जातीचं कल्याण करायचं ते आपल्यासाठी महत्वाचं जातीचं वाटोळ करणाऱ्याकडे लक्ष नाही द्यायचं आपण जो जातीचं लेकरांना भविष्यापासून वंचित ठेवतो अन्ना पाण्यापासून वंचित ठेवतो त्याच्या अस्तित्व दोस्त करतो अशा कोणके धन्य नाही द्यायचा आपल्या समस्या किती करता येत गर्दी असलं तरी तितकंच करायचं गर्दी नसलं तरी तितकंच करायचं याला म्हणताय जातीवरचं प्रेम मी ते काम करतो की पुढे याच असं ते न्यायदेवते जर गेला असेल न्यायदेवता बंद आपल्याला सांगितलं कोर्टात हजर व्हायला दोन तारखेला आपण आहे ओके साहेब जातील ना आमचे न्याय देवते पुढे उभं राहते ना त्याचं काही म्हणणं असं कोण आहे काय येते कोणाला वेळ द्यायचा आणि समाजाच काय करू माझ्या कोण येत नाही मिळू हे कोण कोण येत ना दहा पंधरा जण राज्यातले त्यांना माझा वेळ व्हायला घालायचा मला समाजासाठी लढाई लढतो त्या लढाई पासून लांब ठेवायचंय काही काहीच असं म्हण नाही दोन वर्षापासून तुम्ही बरेचशे पत्रकार अंतरवाले लावले आता ते विषय काढलाच नाही मला काढायचंच नव्हता बरेचशांचं म्हणणं आहे जवळच्याला पुढे जाऊन देत नाही त्यांना मोठं होऊन देत नाही त्यांना सुधरून देत नाही त्यांना काय म्हणतात कामखिन काहीतरी म्हणतात तुम्हाला मोठं होऊन नेमकं करायचंय का तेच सांगा मला तुम्ही म्हणता ना आसपासचे जवळचे मोठे होऊन देत नाहीत सहा कोटी मराठी मावळे नाहीत काय ते म्हणजे आम्ही मावळे येत आम्हाला मोठं होऊन देत नाही तुम्हाला मोठं होणं म्हणजे तुमचं म्हणणं काय माहित आहे का कुठेतरी फाळका हा ना आणि हा मला द्या आणि गोरगरीबाचे लेकर मावले नाहीत ते पीएसआय होत नाहीत पोलीस होत नाहीत एमबीबीएस एस ला जात नाहीत इंजिनिअरिंगला चालले नाहीत पुरपुरी ते मावले नाहीत गोरगरीबांचे लेकर नाहीत ते त्यांच्या फीस मध्ये माफ व्हायला लागले त्यांना आता ते मावले नाहीत का तू मोठा झाला तर मग म्हणायचं का समाज सुधारला एखाद्या राजकारणात नाही का साथ नाही दिले का तो म्हणजे योगा जवळचा मोठा होता गेला मोठा होतो का लय मोठा होता आणि आला तिकडे बाकीच्या मराठी त्यांना खेळून दे ना मायासंग राहिला का फायदा होत नाही आणि मग त्या माझ्या विरोधात अशी गरज वळखत येत फायदा नाही झाला की म्हणून ते म्हणते सुधरून देत नाही आणि गरीब जात सुधारले कोण आहेत ते मावळ नाही तू मावळा फायदा झाल्यावर मग जमत नाही फायदा झाला की ते वकाला सुधारून द्यायला जवळच्याला जवळच्या काय असुधारता झखम काय सुधारत रे आणि गरीबातल्या का ताका मारू आपण आपण खासताको आपण भिकारी बनू सहा कोटी मावळेच आहेत मराठ्यांचे त्यांना सुधरून देणार तू सुधारला की मग जात सुधारली आहे का हे असलं एक उलट गणित लावते आणि माझ्या गोरगरीबांना वाटतं मग मला कस काय सुधरून देयना का कोण जवळ जवळचा सुधरून देणे म्हणजे पैसे काढून देणे त्याला पद मिळून देणे नेत्या संघ बसून देणे त्याच्या संघ मोठमोठ्याला बायकाकाला जाऊन देणे आणि मग त्यांनी गाडा घोडे घेने गरिबाची कुपाटका लागाना त्याचा अर्थ असा आहे दादा महाराष्ट्रात खूप मोठे हजार नाही लाखो लोक ऑफिस मध्ये गेले त्याच्यानंतर मराठा सेवक नावाचे कंसर्ट कन्सर्ट होते आपल्या संकर्त होते त्याचा फरक काय झालं त्यासाठी सगळा काय करत नाही चालूय चालू ते करणार आहेत आणखीन एकोणीस फेब्रुवारी नंतर वाढवणार आहेत आणि आता एकोणीस फेब्रुवारीला आम्ही शिवनेरी गडावरती शिवरायांच्या दर्शनाला सकाळी सात वाजता जातो म्हणजे सूर्यभक्त क्षणी राजाच्या पायावरती फुल टाकायची जी संकल्पना आहे आपण पंधरा जानेवारीला सांगितलंय पंधरा जानेवारीला की आपण आंतरवलीत हे कार्यक्रम घेणार होतो खूप मोठा शिवजयंतीचा परंतु कार्यक्रमापुरती जागा आहे पण पार्किंगला नाही हे मी पंधरा जानेवारी सांगितलं आणि मीडियाच्या समोर मीडियाच्या समोर सांगितलंय की आता तिथं ग्राउंड नाहीये पोरांजर रोडला गाड्या लावल्या तर माझा हाल झाले होते तर चहाल होते एक लाख गाडी येईल असा अंदाज आहे मग एक लाख जर गाडी आली तर त्यांना ग्राउंड लागणार आहे पूर्वीच्या सभेचं गाड्या लावायला म्हणतो आम्ही सभा घ्यायला किंवा शिवजयंती करायला नाही त्याच्यासाठी दुसरी जागा आहे गाड्या लावायला जर एका जागेवर असलं तर सूर्य उत्तर फुल टाकायचं म्हणल्यावर पोरं रात्रीच मुक्कामी त्याचे पाण्याच हलवणार जेवण रात्रभर त्याला गाडी पिसरावं रो लागेल रोडला जर गाड्या लावल्या तर मग पहिल्यासारख्या हाल नको त्यामुळे मग आम्ही खूप प्रयत्न केले सरपंचांनी केले अंतरवालीच्या गावकऱ्यांनी केले त्या ग्राउंडवर काय झाले पहिल्या कुणी उसा लावलेत कुणी गहू पेरलेत काही सरकी आहे काही थोडंफार मोकळं पण आहे ते पुरत नाही गाड्या लावायला म्हणून मग यावेळेस आपण अंतर्वलीची जयंती थांबवली हो आणि शिवजयंतीला सूर्यउक आपण शिवनेरीला जायचं ठरवलं मी शिवनेरीला जाणार आहे आणि मराठा सेवकाची एकोणीस फेब्रुवारी नंतर पुरा राज्यात पुन्हा यंत्रणा उभी राहणार आहे गरीबांसाठी लढाईसाठी राजकारणासाठी नाही मोठा पैसे तसे लोकात चर्चा आहे ना कोण हे काय लोक चर्चा लोकांनी सांगितलं घेतली अरे मी केला का नाही हेच माझ्या ध्यानात नाही ते कुंकड बरं असं कोण हे केला का नाही मला माहित नाही लोक चर्चा असतात लोका चर्चा काय असतात लोका चर्चा असतात येणी इतके पैसे खाल्ले तितके पैसे खाल्ले त्यातलंच हे कुणीतरी लोकातल्या चर्चात म्हणले असते किंवा म्हणून लोकांना हेच मला माहित नाही

तुम्ही महाराष्ट्र सध्या वापरायला एक प्रश्न असा आहे ओपनच्या जागेवर उमेदवार देऊन निवडून आणला आणि ओपन मध्ये संधी देत नाही हे आमच्या सोलापूर मध्ये पण घडले आणि महाराष्ट्रात झालेल्या निवडणुका पण घडले तिथेही मराठ्यांना संधी मिळत नाही माझं असं त्याच्याबद्दल म्हणणं आहे ओपनच्या जागेवर सुद्धा मराठ्याला लढू देत नाहीत हे जे तुमचा प्रश्न आहे मला वाटतं ते चांगलं आहे त्याच्याशिवाय ना मराठीचे डोळे उघडणार <laughs> नाही त्याच्याशिवाय उघडणार नाही त्यांचे डोळे कारण यांच्या भोळेपणामुळे मराठ्यांचं वाटलं झालं इथून पाठीमागा एकोणीशे सदुसष्ट पासून आतापर्यंत दिलेलं आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव ला दिलेलं आरक्षण सुद्धा यांनी शासनातल्या प्रशासनातल्या दोन्हीतल्या जागा घेतल्या ओबीसीच्या पण ओपन मध्ये येऊन पण आणि वेगळा प्रवर्ग तयार करून पण यांनीच जागा घेतल्या मराठ्यांना त्यावेळेस कळलं नाही उदाहरणार्थ आम्हाला ओपन पन्नास टक्के जागा आहेत यांनी तिकडे बावन्न टक्के आरक्षण आणला त्यातल्या बावन्न टक्के जागा खाल्ल्या तिकडून सोडून दिलं ओपन मध्ये तीस टक्के खाल्ल्या म्हणजे आम्हाला वीस टक्के राहिले आमचे पोरं नोकऱ्यात शिक्षणात याच्यामुळे गेले नाही आता आमच्या लोकांचा आता डोकं उघडायला लागले यांनी बावन्न टक्के जागा ओबीसी आरक्षणाच्या खाल्ल्या पन्नास टक्के आरक्षणात ओपन मध्ये पण आले त्याच्यात तीस टक्क्यापेक्ष जास्त खाल्ले आणि मग आमच्या सगळ्या ओपन मध्ये म्हणजे मराठा मुस्लिम ब्राह्मण मारुडी काय काय त्या जाती राहिल्यात खूप वीस टक्क्यात राहिले त्यात आमच्या वाट्याला काहीच नाही म्हणून आमची वाता ती आणि वाटुळ जे झालं ना त्यामुळे झालेलं आहे आता आमच्या आता लक्षात आलंय आपल्याला जागा शिक्षणातल्या नोकऱ्यातल्या कमवून मिळाल्या नाही जे कुणबी दाखल्यावरती ओबीसी मधून उभा राहिले त्यांना ठरवून पाडलं गेलं असा एक आरोप समोर येतोय कुणाला ठरवून पाडले कुणबी जातीचे जे उमेदवार उभे राहिले ओबीसीच्या कॅटेगरीतून त्यांना ठरवून पाडलं गेलं आणि त्याला तिथल्या स्थानिक त्याच्याच पक्षातल्या नेत्यांनी त्याला बळ दिलं गेलं कुठेतरी समाजासाठी काय नक्की आपला मेसेज असणार या सगळ्या समाजाने विचार करायला पाहिजे पुढच्या काळात सुद्धा आपलं शेवटी आपलं असतं दुसरे कामाला येत नाही इथून पाठीमागं झालेल्या चुका किंवा इधून कुठेतरी भरून काढा पुन्हा पुन्हा तेच करून आपल्या बाळाचं सहा कोटी जातीचं वाटल नका करू वेळ प्रसंगी समजून घेत आरक्षणाला विरोध करणारा कोण ते जर बोलला तर त्याला निवडून आणायचं निवडून आलो पुन्हा तो जातीच्या लेकराबाळाच्या चा भविष्याच्या मुंडक्यावर पाय देतो आपला कोणत्या का पक्षाचा असे ना विचार करून आपला निवडून आणत जा जेणेकरून आपल्याला बळ होतं विरोध करणारा तुम्ही जर निवडून आणलं तर पुन्हा पुन्हा तो आपल्या जातीला त्रास असतो तुमच्या इकडे झालंय म्हणून ऐकायला मिळालं आमच्याकडे असं नाही आमच्याकडं वर केल्या मुडक खाली केले इतकं बेकार आमच्या तिकडे लोकांनी बेकार पश्चिम महाराष्ट्रात थोडी जागृती करावं लागेल ते बी मुडकर धरून <laughs> आपली ते मुग इन पुढं कारण कुणबी असला तरी आपलाच मराठा असला तरी आपलाच हे विदर्भ मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी समजून घेणं लय गरजेचं हे दोन पुढच्या काळात सावध हात सावध व्हा लेकर शिकवा आरक्षण घ्या मोठे करा त्यांना नोकरीत जाऊ द्या शिक्षणात जाऊ द्या आणि कुठं एक विचारानं मतदान करून पाठी जा पण मतदानाच्या दिवशी वाटलं पाहिजे त्यांना बेकार जात झाली आता मराठी दुसऱ्याच वर्गुणगाण एवढी एवढे चटक भर मतदानावर सुद्धा ते एक आपल्याला पाडी देत त्याला ध्यानात ठेवायचं आयुष्यभर याने आपला पाडला होता याला याला आता मुलग्यावर टाकायचं धन्यवाद छत्रपती नाही त्याच्यावरती राज्याची बैठक घेऊन ठरू चलो धन्यवाद